रविवार आला की नॉनव्हेजचा बेत ठरतो. मासे की चिकन हा प्रश्न मग मनात भरतो. मासे खाल्ले अगं गेल्या आठवड्यात म्हणत तिकडची स्वारी चिकनला प्राधान्य देते. मग मीही लगबगीने जेवणाची तयारी करायला घेते. अनेक मसाल्यांसोबत चिकनचं ग्रूमिंग होतं, आम्ही तरी का मागे म्हणत कांदा खोबरं पॅनमध्ये उतरतं. मिक्सरचा भोंगा ऐकून तेलाला भरते हुडहुडी. आलं लसूण खडे मसाले खुशाल टाकतात त्याच्यात उडी. स्लो मोशनमध्ये कांदा शिजतो, टोमॅटो वाटणाला मात्र टाईमलॅप्स लागतो. माझ्यातला आगरीपणा जपत मी चिकनमध्ये बटाटे घालते. टेस्टच्या बाइंडिंगचा भार ते स्वतःच्या खांद्यावर पेलते. भात आणि कालवण जोडीने गॅसवर बसतात. या पुऱ्याबाई भारीच लोडबुड्या, सांगा कोणत्या रेसिपीसोबत त्या नसतात. पुरी भाजी, श्रीखंड पुरी आणि आमरसपुरी इतक्या व्हरायटीनेही यांची हौस कशी होत नाही पुरी. हौसेपायीच बनते आज चिकनपुरी झणझणीत, आनंदूत पुऱ्यांचे पोट होते टमटमीत. इतक्या श्रमानंतर माझा स्वयंपाक तयार होतो. खाणाऱ्याच्या चेहऱ्यावरची तृप्ती बघून माझा जीव आनंदतो.